आणि आता क्षणाची ब्रेकिंग न्यूज हाती येते. मराठा आरक्षणावरची जी आजची होणारी सुनावणी होती ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. आजच्या दिवशी सुनावणी होणार होती, अर्थात सगळ्यांना उत्सुकता होती की आज नेमकं काय घडतंय, पण पुन्हा एकदा ही सुनावणी जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. गेल्या वेळी काही सूचना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायाधीशांनी केल्या होत्या आणि आता पुढच्या आठवड्यात सुनावणी होण्याची शक्यता. आता क्षणाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. आज सगळ्यांचंच लक्ष होतं की मराठा आरक्षणाच्या सुनावणीत नेमकं काय होतंय, पण ही सुनावणीच आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती आहे?
महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं विशाल, जी माहिती आता आलेली आहे पुढे, अजूनही सुनावणी सुरू आहे. तीन ते चार वेळा या संदर्भात आम्ही अंतरिम जामीन नाक अंतरिम जी सुना निकाल देण्यासंदर्भात आम्ही सूचना केल्या होत्या याचिकाकर्त्यांना, तो ते त्या संदर्भात अजूनही एकमत होत नाही आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्यात सुनावणी घ्यावी का असा सवाल कोर्टाने केलेला आहे. सोबतच माहिती पुढे येत आहे की ज्या पद्धतीने यामध्ये प्रकरण अतिशय क्लिष्ट आहे, त्यामुळे या संदर्भात पुढच्या सुनावणीच्या दरम्यान संपूर्ण प्रकरण मराठा आरक्षणासंदर्भातच अंतिम निर्णय घ्यावा का या संदर्भात देखील सुप्रीम कोर्टाने विचारणा केलेली आहे. त्यामुळे अजूनही सुनावणी सुरू आहे असं म्हणावं लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, हे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सुनावणी सुरू आहे, त्यामुळे सर्व जे याचिकाकर्ते आहेत त्या सगळ्यांचं एकमत झाल्यानंतरच या संदर्भातला अंतिम निर्णय किंवा या संदर्भातली सूचना देण्यात येईल. पण सध्या सुनावणी सुरू असल्याची माहिती कोर्टात जे उपस्थित वकील आहे आणि जे व्हर्च्युअल कोर्टात उपस्थित असलेल्या वकिलांकडून माहिती पुढे येत आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं की सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की आम्ही तीन ते चार वेळा अंतरिम निकाल देण्यासंदर्भातला आम्ही रिलीफ देण्यासंदर्भात नाकारलेला आहे. अशा वेळी का वारंवार रिलीफ मागितला जातो हा देखील प्रश्न त्यांनी सुप्रीम कोर्टाने विचारलेला आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या संदर्भात आता काय निर्णय कोर्ट घेतं, एल एल नागेश्वरराव जे जस्टिस ना, एल नागेश्वरराव जे आहे, जे खंडपीठाचे प्रमुख आहेत, त्यांच्या तीन सदस्य खंडपीठापुढे सुनावणी होत आहे. त्यामुळे विशाल, आता थोड्याच वेळात संदर्भातली महत्त्वाचं औपचारिक माहिती पुढे येण्याची शक्यता, पण सध्या सुनावणी सुरू आहे. विशाल,
सध्या सुनावणी सुरू असल्याचं आपण बघतोय. न्यायालयाने काही मुद्दे त्यांचे मांडलेले आहेत. अर्थात गेल्या वेळी सुद्धा त्यांनी काही गोष्टींची पूर्तता करण्याच्या संदर्भात आदेश देऊ केलेले होते. पुन्हा एकदा प्रशांतकडे आपण जाऊयात. प्रशांत, आता या क्षणापर्यंतच्या घडामोडींचा जर आढावा घ्यायचा आपण म्हटला तर काय त्याबद्दल काय सांगता येईल? प्रशांत,
यापूर्वी या संदर्भात तीन ते चार वेळापूर्वी या संदर्भात आम्ही सुना अंतरिम रिलीफ देण्यासंदर्भात विचारणा केली होती, पण त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं मत अजूनही याचिकाकर्त्यांमध्ये एकमत होत नाही आहे. त्यामुळे अशा वेळी कुठला निकाल घ्यावा या संदर्भात सुनावणी सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं साधारणतः अकरा वाजता कोर्ट बसलं, त्यानंतर साधारणतः सा सात वेगवेगळ्या याचिका होत्या ज्याच्यावर सुनावणी झाली. त्यानंतर महत्त्वाची म्हणजे मराठा आरक्षण जे अत्यंत महत्त्वाची याचिका आहे महाराष्ट्राच्या संदर्भातली, ज्याच्या आधारावरती व पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रमांमध्ये मराठा आरक्षणाचा लाभ देण्यात यावा का या संदर्भातली ही सुनावणी होती. त्या संदर्भात अंतरिम निकाल येण्याची लवकरच शक्यता आहे. सध्या सुनावणी सुरू आहे हीच कोर्टाकडून माहिती मिळत आहे. विशाल
साधारण केव्हापर्यंत हा निर्णय अपेक्षित आहे, म्हणजे काय वाटतं?
विशाल साधारणतः ज्या पद्धतीनं माहिती मिळते, गेल्या वेळी साधारणतः पस्तीस मिनिटं सुनावणी झाली होती, त्याच धर्तीवरती साधारणतः तीस ते चाळीस मिनिटं जोपर्यंत याचिकाकर्त्यांचं एकमत होत नाही, कारण की कोर्टाने सगळं जे म्हटलं आहे की आम्ही तीन ते चार वेळा या संदर्भात रिलीफच्या संदर्भात चर्चा केलेली आहे, पण याचिकाकर्त्यांचं एकमत होत नाही आहे. त्यामुळे आता या संदर्भात याचिकाकर्त्यांनी एकमत करावं, आगामी सुनावणीच्या वेळेस अंतिम निर्णय द्यावा का या संदर्भात देखील स्पष्टपणे सांगावं, त्याच्या आधारावरती आम्ही निर्णय घेऊ असं कोर्टाने स्पष्ट केलं आहे. साधारणतः तीस ते चाळीस मिनिटं पुन्हा लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विशाल,
याचिकाकर्त्यांमध्ये कोणत्या नेमक्या कोणत्या मुद्द्यांना घेऊन एकमत होत नाहीये?
महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं विनोद पाटील यांनी मागणी केली आहे की पाच सदस्य खंडपीठापुढे म्हणजे घटनात्मक खंडपीठापुढे सुनावणी व्हावी, त्यानंतर गेल्या वेळी जशी ज्यावेळी मागणी करण्यात आली होती की याची समोरासमोर सुनावणी व्हावी, त्या संदर्भात देखील एकमत होत नाही आहे. कारण की जर समोरासमोर सुनावणी घ्यायची असेल तर यासाठी सुप्रीम कोर्टाच्या कमिटीला निर्णय घ्यावा लागेल, कारण की सुप्रीम कोर्टाच्या कमिटीने निर्णय घेतला आहे की व्हर्च्युअल कोर्टाच्या माध्यमातून सुनावणी घ्यावी. यावेळी याचिकाकर्त्यांनी असं म्हणणं केलं की व्हर्च्युअल कोर्टाच्या माध्यमातून ज्या सुनावणी होते ते प्रकरण एवढं क्लिष्ट आहे, हजारो पानांचा मोठा अहवाल आहे, पाच हजार पानांचा अहवाल जो आहे त्या अहवालाच्या आधारावरती जवळपास पंधराशे पानांचं प्रतिज्ञापत्र मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात मांडण्यात आलेलं आहे. त्यानंतर वैद्यकीय प पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये प्रवेशाच्या संदर्भातलं जे प्रतिज्ञापत्र आहे ते साधारणतः अडीचशे पानाचं आहे. अशा प्रकारचे अनेक असे महत्त्वाचे प्र, प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्र आहे जे मांडण्यात आलेले आहे. या सगळ्यांवरती विस्ताराने जर चर्चा करायची असेल तर समोरासमोर सुनावणी होण्याची गरज आहे, हे एक म्हणणं आहे. याच्यावरती एकमत होत नाही आहे. त्यानंतर पाच सदस्य खंडपीठापुढे सुनावणीच्या संदर्भात एकमत होत नाही आहे. जेवढेही याचिका करताय साधारणतः जर बघितलं आज साधारणतः दहा उपयाचिका या प्रमुख याचिकेसोबत जोडलेल्या आहे, त्यामुळे या दहा उपयाचिकेचे जे वकील आहे ते कौन्सिल आहे यांच्या वतीने जे ही म्हणणं मांडण्यात येईल त्याच्यावरती एकमत झाल्यानंतरच कुठेतरी निर्णय होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. विशाल,
पण ह्या सगळ्या याचिकाकर्त्यांच्या एकमत न होण्यामुळे किंवा ही जी प्रक्रिया आहे, कारण याचिका उपा याचिका वाढल्या म्हणून हा निर्णय यायला आता वेळ लागतोय असंही म्हणता येईल.
नाही नाही असं विशाल असं म्हणता येणार नाही. उपया समित उपयाचिका ज्या त्या अनेकदा कॅ-, कॅवेटच्या स्वरूपात काय होतं की सुप्रीम कोर्टामध्ये कुठलाही निर्णय देण्याच्यामुळे अनेकदा वकील आपल्या याचिकाकर्त्यांच्या माध्यमात कॅवेट दाखल करतात. कॅवेटचा अर्थ असा होतो की कुठलाही निर्णय देण्याच्या पूर्वी आमचं म्हणणं एकदा ऐकून घ्यावं. त्या संदर्भात अनेक कॅवेट या प्रकरणामध्ये दाखल झालेले आहेत. जसं जर बघितलं आपण तर सचिन पाटील यांनी कॅ-, कॅवेट दाखल केला आहे, त्यानंतर ॲडव्होकेट सचिन पाटील यांनी दाखल केला, त्यानंतर सोबतच जर बघितलं तर सु-, सुप्रीम कोर्टाच्या अनेक शिवाजी जाधव जे आहे सुप्रीम कोर्टात ज्येष्ठ वकील त्यांनी देखील कॅवेट दाखल केलेला आहे. याशिवाय इतरही महत्त्वाचे वकील जसे देशमुख ॲडव्होकेट देशमुख यांनी देखील कॅवेट दाखल केले. याच्यामुळे या सगळ्या प्रश्नात बघित-, बघितलं विनोद पाटील यांचे वकील स-, देशमुख आहे त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला आमचं म्हणणं ऐकल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नये. त्यामुळे या सगळ्यांचं एकमत झाल्याशिवाय यावरती कुठलाही ऑर्डर supreme court जारी करणार नाही असं स्पष्ट संकेत मिळत आहे. त्यामुळे सध्या सुनावणी सुरू आहे असंच म्हणावं लागेल. विशाल,
गेल्या वेळी न्यायालय न्यायालयाने म्हटलं होतं की व्हर्च्युअली म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सुनावणी घेणं हे अशक्य आहे. समोरासमोरच काय असेल त्याबद्दल आपण आपली मतं मांडू शकतो की यावरती निर्णय देणं अपेक्षित आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या न्यायालयाने क्लब केलेल्या आहेत. एक तर मराठा आरक्षण आणि दुसरं वैद्यकीय प्रवेशाच्या आरक्षणाच्या संदर्भात देखील न्यायालय खरं तर आपला निर्णय देऊ शकतं. आज दोन्ही निर्णय येऊ शकतात की पुन्हा एकदा पुढली तारीख मिळू शकते, नेमकं काय, किंवा दोन्हींपैकी एखादा निर्णय तरी होऊ शकेल का? कारण वैद्यकीय प्रवेशाचा जो मुद्दा आहे तो फार जिव्हाळ्याचा आहे विद्यार्थ्यांसाठी.
अतिशय महत्त्वाचा विषय आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमांमध्ये प्रवेशाचा मुद्दा हा अतिशय जिव्हाळ्याचा आहे, ज्याचा आधारावरती मराठा आरक्षणाचा लाभ घेत प्रवेश मिळावा अशी गेल्या वेळी प्रवेश मिळाले होते, त्यावेळी यावेळी देखील प्रवेश मिळावा अशी मागणी आहे. त्यासाठी अंतरिम दिलासा मिळावा असा प्रयत्न आहे. अंतरिम दिलासाचा अर्थ होतो की प्रत्येक वेळेस या संदर्भात याचिका दाखल करावी लागेल, त्यासाठी अंतरिम दिलासा मागावा लागेल. पण ज्या पद्धतीनं गेल्या वेळेस असा उल्लेख केला विशाल विशाल जर बघितलं आपण महत्त्वाचं म्हणजे तर समोरासमोर सुनावणी व्हावी ही याचिकाकर्त्यांची मागणी आहे. सुप्रीम कोर्टाने या संदर्भात कुठलंही मत व्यक्त केलेलं नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की सध्या कोविडची परिस्थिती आहे आणि अशा वेळी जोही निर्णय घेईल ती कमिटी घेईल. त्यामुळे सुप्रीम कोर्टाची कमिटी जेव्हा निर्णय घेईल की या याचिकेसंदर्भात, आणि महत्त्वाचं म्हणजे एका याचिकेसंदर्भात निर्णय घ्यायचा असेल तर इतरही याचिकांसंदर्भात विस्ताराने विचार करावा लागेल. त्यामुळे कमिटी जो निर्णय देईल तोच महत्त्वाचा असेल. आणि सुप्रीम कोर्टाची कमिटी ठरवते की व्हर्च्युअल कोर्टात सुनावणी व्हावी की समोरासमोर सुनावणी व्हावी. त्यामुळे सध्या तर कमिटी या संदर्भात निर्णय घेत नाही आहे. त्यामुळे याची सुनावणी व्हर्च्युअल कोर्टाच्या माध्यमातून म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून होईल. आणि दुसरं म्हणजे प्रवेशाबद्दल आज अंतरिम दिलासा मिळतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की मराठा आरक्षणाची मुख्य जी याचिका आहे त्या मुख्य याचिकेवरती लवकरच निर्णय व्हावा अशी अपेक्षा सगळ्या याचिकाकर्त्यांनी व्यक्त केली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने यामध्ये याचिकाकर्त्यांना आपलं म्हणणं वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे त्याच्या आधारावरती निर्णय होईल आणि त्यामुळे त्या सुनावणीला वेळ लागत आहे. विशाल.
प्रशांत, आपण आणखीन बोलणार आहोत, पण यानंतर वेळ झाली की ब्रेकची. आपण बघतोय मराठा आरक्षणावर सुनावणी सुरू आहे सुप्रीम कोर्टात, त्यामुळे आज नेमकं काय होतंय, न्यायालय काय म्हणतंय, काय मुद्दे मांडतंय आणि याचिकाकर्त्यांच्या वतीने देखील काय म्हणणं मांडलं जातंय व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून, हे बघणं फार महत्त्वाचं आहे. अधिक माहिती घेऊयात, वेळ झाली का ब्रेकची. पहा फक्त News eighteen Lokmat.